शिरपूर शहरात चोरट्यांचा धुमाकूळ, उभ्या ट्रकचे टायर व दुकान फोडून अज्ञातांनी केली चोरी, चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची नागरिकांकडून मागणी. शिरपूर शहरातील करवंद नाका लगत असलेल्या रिक्रिएशन गार्डन समोर उभा केलेला ट्रकचे व्हील प्लेटसह तीन टायर आणि बाजूलाच असलेल्या किराणा दुकान फोडून रोख रक्कम लंपास केल्याप्रकरणी अज्ञात चोरट्यांविरुद्ध शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर चोरीची घटना तीन एप्रिल ते चार एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान रात्री घडली असून चार एप्रिल रोजी सकाळी उघडकीस आली आहे. या प्रकरणी ट्रक चालक धीरजकुमार नानाभाऊ पाटील, राहणार प्रेम कमलनगर, मांडळ शिवार, शिरपूर यांनी तक्रार दाखल केली आहे. दाखल तक्रारीनुसार एम एच अठरा ए ए अठ्ठ्याऐंशी शहात्तर क्रमांकाचा ट्रक हा धीरजकुमार पाटील यांच्या मालकीचा असून त्यावर स्वतः चालक म्हणून काम करतात. दरम्यान त्याने सदर ट्रकमध्ये तीन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चोपडा येथून माल भरून शिरपूर येथील कोल्ड स्टोरेजवर माल खाली केला. त्यानंतर सायंकाळी सात वाजच्या सुमारास शिरपूर शहरातील रिक्रिएशन गार्डन समोर सदर क्रमांकाचा ट्रक उभा करून तो घरी गेला. मात्र चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता तो ट्रक उभी असलेल्या ठिकाणी गेल्यावर त्यांना ट्रकचे मध्यभागी लावलेले तीन टायर व्हील प्लेट्स गायब असल्याचे लक्षात आले. तसेच समोर असलेल्या कुशल कांतीलाल जैन यांच्या मालकीच्या किराणा दुकानात देखील दुकानाचे शटरचे कुलूप तोडून दहा हजार रुपये रोख रक्कम चोरीस गेल्याचे उघडकीस आल्याने कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी तीन एप्रिल ते चार एप्रिल दरम्यान रात्री सदर क्रमांकाच्या ट्रकचे साठ हजार रुपये किमतीचे व्हील प्लेटसह तीन टायर व दुकान फोडून दहा हजार रुपये रोख रक्कम चोरून नेल्याची फिर्याद शिरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल केली. दाखल फिर्यादीवरून शिरपूर शहर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास डीबी पथकाचे police head constable Rajendra Rokade हे करीत आहे.